नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोत्साहन भत्ता, जो सर्व सेविकाताईंचा प्रश्न आहे की काहींना मिळत नाही तर काहींना मिळतो, परंतु जो दरमहा दोन हजार रुपयाप्रमाणे प्रोत्साहन भत्ता मिळाला पाहिजे त्याप्रमाणे मिळत नाही, तर काहींना चौदाशे रुपये तर काहींना सोळाशे रुपये अशा प्रकारे तो प्रोत्साहन भत्ता मिळत आहे. परंतु त्या पोषण ट्रॅकरवरती शासनाने आपल्याला काही इंडिकेटर आहे, ते काही निकष घालून दिलेले आहेत. दहा निकष आहे आणि ते निकष कशा संदर्भात आहे आपण तेच आज इथे बघणार आहोत. तर बघूया पोषण ट्रॅकरवरती. बघा, पहिला निकष काय आहे? तर बघा, पहिला निकष आहे समुदाय आधारित कार्यक्रम. आपण दरमहा सी बी कार्यक्रम, जे दरमहा किमान दोन कार्यक्रम आपण घेतो, त्याची नोंद पोषण ट्रॅकरवरती घेतली पाहिजे. क्रमांक दोनचं बघा निकष काय आहे, तर घरपोच आहार, म्हणजे जो आपण टी एच आर जो आपण एफ आर एस करून पंचवीस दिवस टी एच आर वाटप करतो, ते पोषण ट्रॅकरवरती किमान नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आर वाटप झाला पाहिजे. क्रमांक तीनचं बघा, तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण. बघा, तीन ते सहा वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती पोषण ट्रॅकरवरती नोंदवली गेली पाहिजे. क्रमांक चारचं इंडिकेटर बघा, गरम ताजा आहार. आपण जो एस एस एम भरतो पोषण ट्रॅकरमध्ये, तो तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के दरम्यान दरमहा एकवीस दिवस आहाराचे वाटप पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवल्या गेले पाहिजे. बघा, क्रमांक पाचचा निकष आहे V H S N D ग्राम आरोग्य पोषण दिवस, जो आपण महिन्यातून एकदाच हा कार्यक्रम घेतला जातो आणि पोषण ट्रॅक पोषण ट्रॅकरवरती याची नोंद झाली पाहिजे प्रत्येक महिन्याला. बघा, सहावा निकष काय आहे, श्याम आणि मॅम बालकांसाठी. बघा, अंगणवाडीतील श्याम व मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी असणे. मागच्या महिन्यात जे श्याम आणि मॅमचे आकडे असतील त्या आकड्यांपेक्षा चालू महिन्यात ती संख्या कमी झाली पाहिजे किंवा श्याम आणि मॅम बालकांमध्ये दुरुस्ती व्हायला हवी आणि तो आकडा कमी झाला पोषण ट्रॅकरमध्ये. इथे सुद्धा ते निकष आपल्याला त्यांनी घालून दिलेला आहे. सातव्या क्रमांकाचा निकष बघा, जे तीव्र आणि मध्यमची जे बालके आहेत, बघा, सौ व मऊ असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे. मध्यम आणि तीव्रचे बालके हे बीटच्या सरासरीपेक्षा त्यांची सरासरी कमी पाहिजे. क्रमांक आठचा बघा निकष काय आहे, गरम ताजा आहार व टी एच आर.
घरपोच आहार साठा नोंदी, याच्या नोंदी आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये आपण ज्या घेतो त्या नोंदी तिथे आपल्या दिसल्या पाहिजे. क्रमांक नऊचं बघा, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. बघा, जी लठ्ठ बालके आहे ती सरासरी आपल्याला प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी पोषण ट्रॅकरवरती आपली दिसली पाहिजे. आणि क्रमांक दहाचं निकष आहे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. खुजी बालका जे खुजी बालक आहे त्यांचे प्रमाणसुद्धा आपल्याला प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा आपल्या अंगणवाडीतील पोषण ट्रॅकरवरती ते प्रमाण कमी पाहिजे. हे दहा निकष आपल्याला अंगणवाडी सेविकासाठी घालून दिलेले आहे. आणि या दहा निकषप्रमाणे जर आपण काम करीत आलो तर प्रत्येक महिन्याला आपला प्रोत्साहन भत्ता हा प्रत्येकीला दोन हजार रुपयाप्रमाणेच मिळणार आहे. परंतु या दहा इंडिकेटरपैकी जर आपण एखाद्या इंडिकेटरवरती काम करायचं राहून गेलो तर आपल्याला मात्र प्रोत्साहन भत्ता हा दोन हजार रुपये मिळणार नाही. त्यामध्ये कमी प्रमाणात मिळेल किंवा त्यापेक्षाही जर काम कमी असेल तर तो त्या सेविकाताईला मिळणार नाही. हे बघा मैत्रिणींनो, अंगणवाडी केंद्राकरिता किमान पाच निकष संख्या त्यांनी पाच निकष संख्या घालून दिलेली आहे. परंतु आपण दहापैकी जर आपण सात निकष आपण सात निकषाप्रमाणे आपण जर काम केले, त्या सात निकषच्या जर नोंदी आपल्या पोषण ट्रॅकरवरती दिसल्या तर आपल्याला सात निकष जर आपण पोषण ट्रॅकरवर नोंदवले तर आपल्याला आपण चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्त्यासाठी तिथे पात्र होऊ. जर आठ निकष आपण नोंदवले तर आपण सोळाशे रुपयासाठी पात्र होऊ. नऊ जर निकष आपण नोंदवले तर आपण अठराशे रुपये प्रोत्साहन भत्ता मिळू शकतो. आणि जर दहापैकी दहाचे दहा इंडिकेटर जर आपण पोषण ट्रॅकरवरती नोंदवले तर आपल्याला दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता तिथे मिळणार आहे. आणि बघा, आता आपण मदतनीस ताईचंसुद्धा इथे माहिती बघणार आहोत. बघा, मदतनीस ताईसाठी बघा पहिला निकष आहे अंगणवाडी उघडणे. महिन्यात किमान पंचवीस दिवस अंगणवाडी उघडणे पहिला निकष आहे आणि त्यांना या निकषासाठी वीस गुण देण्यात आलेले आहे. अंगणवाडी सेविका ताईला दहा निकष आहे, प्रत्येकी दहा निकषला दहा दहा गुण त्यांनी दिलेले आहेत, म्हणजेच एकूण शंभर गुण. आणि मदतनीस ताईला पाच निकष आहे तर एका निकषला वीस गुण असे त्यांनी दिलेले आहे. क्रमांक दोनचा निकष बघा, तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्व शालेय शिक्षण. वयवर्ष तीन ते सहा वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान सोळा दिवस दैनंदिन उपस्थिती. क्रमांक तीनचा निकष आहे वृद्धीसह नियंत्रण क्षमता.
बघा, गरोदर महिलांच्या वजनांची नोंद घेण्याकरिता सेविकेला मदत, नव्वद टक्के नोंदी घेणे. म्हणजेच आपण पोषण ट्रॅकरवरती ज्या गरोदर माता नोंदवलेल्या आहेत त्या गरोदर मातेसाठी बघा चार आरोग्य तपासण्या तिच्या पोषण ट्रॅकरवरती दिलेल्या आहेत आणि च्या ज्या त्या चार आरोग्य तपासण्या दिलेल्या आहेत त्या गरोदर मातेच्या त्या तपासणीचा अपेक्षित दिनांक आपल्याला पोषण ट्रॅकरवरती येतो आणि त्या अपेक्षित दिनांकालाच आपण तिथे तो दिनांक टाकून ती आरोग्य तपासणी तिथे भरायची आहे. क्रमांक चारचा निकष बघा, वृद्धी संनियंत्रण क्षमता. बालकांचे वयानुसार उंची व वजन यांची नोंद घेण्याकरिता सेविकेला मदत. वजन उंची घेण्यासाठी अंगणवाडीतील जे ला आपले लाभार्थी आहेत, झिरो ते सहा वर्षाचे जे बालके आहेत त्यांची उंची आणि वजन घेण्यासाठी सेविकाताईला मदतनीस ताईने इथे मदत करायची आहे. त्यासाठी त्यांना इथे वीस गुण दिलेले आहेत. क्रमांक पाचचा निकष बघा, शासनाच्या अन्य योजनाबाबतच्या कामकाजात सेविकेला मदत. ज्या शासनाच्या विविध प्रकारच्या योजना आहेत, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित ज्या काही योजना असतील त्या संदर्भात सेविकाताईला मदतनीस ताईने इथे मदत करायची आहे. अशा प्रकारे मदतनीसचे सुद्धा हे पाच निकष शासनाने ते ठरवून दिलेले आहे. पाच निकषप्रमाणे त्यांना वीस वीस मार्क इथे दिलेले आहे. शंभर गुण सेविकाताईला आणि शंभर गुण हे मदतनीस ताईला. तर हे बघा, जर आपण शंभर गुणापैकी आपल्याला जर तिथे ऐंशी गुण मिळत अस असले तर आपण तिथे सोळाशे रुपये सेविकाताईला मिळू शकते आणि आठशे रुपये मदतनीस ताईला इथे मिळणार आहे. नव्वद जर तिथे आपल्याला गुण मिळाले तर अठराशे रुपये अंगणवाडी सेविकाताईला मिळणार आहे, तर नऊशे रुपये मदतनीस ताईला इथे मिळणार आहे. आणि जर शंभर टक्के दहापैकी दहा इंडिकेटर जर तिथे सेविकाताईने पोषण ट्रॅकरवरती नोंदवले तर दोन हजार रुपये सेविकाताईला मिळणार आहे आणि एक हजार रुपये हे मदतनीस ताईला इथे मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला या दहा इंडिकेटरवरती पोषण ट्रॅकरमध्ये काम करायचं आहे. बऱ्याच माझ्या काही मैत्रिणींचे कॉल होते की प्रोत्साहन भत्ता मिळत नाही, परंतु याप्रमाणे आपण आपण जर पी टीवरती काम करत असाल तर आपल्याला नक्कीच प्रोत्साहन भत्ता मिळेल. काही सेविकाताईंचं असं सुद्धा म्हणणं आहे की आम्ही काम करूनसुद्धा आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळत नाही. तर तसं काही असेल एखाद्या सेविकाताईच्या बाबतीत तर त्यां त्यांनी तसं आपल्या ऑफिसकडे लेखी अर्ज तयार करून लेखी स्वरूपात आपल्या ऑफिसला सादर त्या करू शकता. आणि अशा प्रकारे पोषण ट्रॅकरवरती आपण या दहा इंडिकेटरवरती सेविकाताई व पाच इंडिकेटरवरती मदतनीस ताईंनी काम करायचं आहे. तर धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.